जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या बाजारात आहोत आणि या बाजारातील सध्याची बाजारची परिस्थिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जाते. पाहता मित्रांनो, आजचा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. तुम्हाला बैल खरेदी करायचे असेल तर या बाजारात येऊन तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. आपण दर जाणून घेऊ आजचे. समोर वर आहे, तसेच या बैलांचे सुद्धा बाजार रेट जाणून घेऊ. मला काय किंमत सांगितली याची?
13,000.
हा, मागणी झाली?
13. हा?
मागणी झाली का?
हा.
हा, कशी झाली?
8-9 पर्यंत मागत.
बरं, खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. मित्रांनो, फोन नंबर दिल्यानंतर हे शेतकरी असतात आणि शेतकऱ्यांचे त्याच दिवशी म्हणजे आज बाजार दिवस आहे, बाजार दिवशी काही जणांची विक्री झालेली असतात. जर विक्री झाली नसतील, फोन दिला, दुसऱ्या दिवशी जर विक्री झाली तर त्यांना कायमस्वरूपी फोन येत राहतात आणि युट्यूबवर टाकलेला व्हिडिओ हा कायमस्वरूपी राहतो, त्यामुळे अडचणी निर्माण होतात आणि शेतकरी सांगतात की आमचा व्हिडिओ डिलीट करा. त्यानंतर अशा काही प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे नंबर काय देता येत नाही. तुम्हाला असे जनावर खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता. 35,000 सांगितलं.
हा.
फायनल काय होईल?
फायनल 25,000.
फायनल काय होईल?
25.
25, 32,000. दाताल कसे?
आता ते
पाहता कोणता अशा प्रकारचा आहे. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
इकडे फिरा थोडं.
आणि शेतकरी आलेले आहेत खरेदीसाठी. पाहता, तुम्हाला या अशा पद्धतीचे कोण खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. तुम्हाला असे कोण खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहेत. काय किंमत सांगितली?
सांगाय 40 आहे, 35 फायनल द्यायचे.
मागणी कशी झाली?
28,000.
28,000ला. मित्रांनो, तुम्हाला असे फोन खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कानूर पठाणचे थोडक्यात.
मेस आहे का? मेस आहे.
तुम्हाला फोन खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीचे बैल काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी येतात. तुम्हालाही खरेदी करायचे असतील बाजारात उपलब्ध असतात. पाहता.
पाहताय अशा पद्धतीचे बैल काष्टी बाजारात उपलब्ध असतात. काय सांगितलं वाढायचं?
होय. 60,000. हा, मग ते आमचं ते ते इकडे.
काय सांगितलं? काय सांगितलं मालक याचं?
60 सांगतोय.
फायनल काय होईल?
फायनल द्यायचं 55 पर्यंत.
मागणी काय होईल?
मागे झाले, यांनी मागितलं 35 पर्यंत.
35 ला मागितले. कोणी मागितले?
माझ्या माहिती.
हा, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही तर आलं तिथपर्यंत द्यायचा, नाही आपलं घरी न्यायचा.
नाही तर घरी न्यायचं. पाहताय मित्रांनो, शेतकऱ्यांचा फोन आहे. तुम्हाला खरेदी करायचा असेल तर नंबर देतो, पण युट्यूबवर नंबर टाकला, तुमचा फोन जर विक्री झाला तर कायम फोन येत राहतील. द्यायचा का नंबर ठेवायचा तर तुम्ही सांगा.
नाही तर द्यायचं आपलं वासरू, पण नको नंबर द्यायला का माहिती?
हा, पाहताय मित्रांनो, शेतकरी अशा प्रकारची मागणी असते, त्यामुळे तुम्हाला नंबर उपलब्ध होणार नाही. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट बाजारात या आणि अशा पद्धतीचा फोन खरेदी करा.
Thank you. अशी मुलाखत.
काय किंमत सांगितली मला घ्यायचं?
हे याची 25,000.
फायनल काय होईल?
येऊ 20 पर्यंत.
मागणी झाली कशी?
झाले ना 17-18.
17-18 ला मागत येत, 20 आले तर द्यायचं. कोणतं गाव तुमचं?
हे आम्ही वाघाळ्यात.
वाघाळ्याचे का? पाहता मित्रांनो, यांचा खोंड आहे. खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता अशा प्रकारचा खोंड आहे. फायनल काय होईल म्हणले?
18ला देऊ.
ओके.
माहिती होईल सगळ्यांना.
या असं.
तेच म्हणजे मालच येणार आहे.
जय श्रीराम मालक. काय सांगितली किंमत?
35,000 सांगितले.
फायनल काय होईल?
फायनल 30,000 होईल.
30,000 होईल. मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना.
कशी झाली?
25,000ला.
25,000ला. तुम्हाला द्यायचं की एवढ्याला?
27,000ला.
27,000ला. तर तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. काष्टी बाजारात अशा प्रकारे फोन येतात आणि हे शेतकरी विक्री करणारे.
मागणी करणार आहे.
हा, शेतकऱ्यांच्या फायद्याचा चॅनल आहे आपला, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. काय किंमत सांगितली?
सांगितली 20,000.
मागणी झाली का?
हा.
कशी झाली?
हा, घरी 12-13ला.
केवढ्याला द्यायचं फायनल?
फायनल 20,000 रुपये.
पण काय सांगितली किंमत?
आहे ना. 40.
जोडीचं फायनल काय होईल?
हा. होईन 30 पर्यंत.
मागणी झाली?
झाली.
कशी झाली?
झाली 25-26.
25-26ला द्यायचे केवढ्याला मग?
देऊ ना 30ला.
जर तुम्हाला फोन खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात सध्याची रेट अशा प्रकारची येते, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काय किंमत सांगितली मामा?
30,000.
मागणी कशी झाली?
25ला.
25ला.
हो.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा कोंड आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. द्यायचा केवढ्याला मामा मग?
ते 27 द्यायचं.
27ला द्यायचा फायनल, त्याच्या आत नाही.
हो. नाही द्यायचं.
पाहता मित्रांनो, खोंड अशा प्रकारचा आहे.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता कोणत्या गावचे मामा?
मिरजगाव.
मिरजगावचे. काय किंमत सांगितली मालक?
सांगायला 65.
65 जोडीचं.
हा, 60.
फायनल काय होईल? मागणी कशी झाली?
57 58 जरी.
दाताला कशी?
2 2.
कामाची गॅरंटी देताय गाडीची?
गाडीची.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे खुर आहेत, बैलाची क्वालिटी आणि हे बैलाचे मालक. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल खरेदी करू शकता. कोणतं गाव तुमचं?
शेवगाव.
शेवगावचे. तुमच्याकडे बाजार नाही होय?
आहे ना.
आमच्या बाजारात आले माझ्या करायला. हा मित्रांनो, काष्टी बाजार हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा बाजार असल्यामुळे अनेक शेतकरी या बाजारामध्ये येतात. पाहताय अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे सध्याचा. खूप मोठ्या प्रमाणात जनावरे या बाजारामध्ये विक्रीसाठी येतात. तुम्ही तुमची जनावरे घेऊन या बाजारात येऊ शकता आणि योग्य बाजार उपलब्ध करून घेऊ शकता.
हा बोल. हा, कोणत्या?
काय किंमत सांगितली दादा?
याचे 30,000 रुपये.
30,000. मागणी कशी झाली?
20-22 मध्ये.
20-22 ला मागतात.
हा,
द्यायचे केवढ्याला मग?
25 पर्यंत द्यायचे.
25 पर्यंत द्यायचं. बाहेर रोडवर थोडा. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड आहे.
चल रे.
तुम्हालाही खरेदी करायचं असेल त्या बाजारात येऊ शकता. खूप मोठ्या प्रमाणात बाजारात असे खोंड उपलब्ध असतात. पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. खूप मोठा बाजार भरतो हा मित्रांनो. पाहताय, अशा प्रकारे खोंड खरेदी करायचे असतील ते या बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक? काय किंमत सांगितली? किंमत फायनल द्यायचं केवढ्याला?
25,000 25. ते 20च्या आतून, 20च्या आतून देऊ.
हा, मागणी झाली?
हा, 15 पर्यंत, 14-15.
कशी झाली? 14-15 मागणी झाली. जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल, पाहताय काष्टी बाजारात अशा प्रकारे खोंड विक्रीसाठी येतात. खरेदी करू शकता. काय सांगितलं मालक यांचं? काय किंमत सांगितली?
35,000 रुपये सांग.
35,000 सांगितलं. मागणी कशी होती?
30,000 मागत.
जोडीची?
आणि एक सिंगल अलीकडचा.
सिंगल का एकाची? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचं खोंड आहे. तुम्हालाही खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
त्याला काही.
पाहता अशा प्रकारचं खोंड विक्रीसाठी उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. जय श्रीराम वारे पाटील.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
8.
8 आहेत. प्रतिदर ह्याचं काय लावलं किंमत?
याचे 9,000.
मित्रांनो, शर्यतीचे खोंड खरेदी करायचे असेल तर यांच्याकडे उपलब्ध असतात. आज किती आहेत सगळे?
8 आहेत, 8.
दाखवा वर शर्यतीचं कोणतं यातलं?
हे काय, हे सगळे आपलेच आहेत.
शर्यतीचं दाखवा. हे सगळे तुमचेच आहेत.
शर्यतीचे हे.
हे
मोठा मोर वाडा ते पुढे वाडा, पुढे वाडा.
पाहताय मित्रांनो, असे लाल खोंड खरेदी करायचे असेल तुम्हाला यांच्याकडे उपलब्ध असतात.
कलरचा माल आहे.
कलरचा माल आहे आणि हे गाळ पेरणीला म्हणजे तांदळाच्या शेतीसाठी असे खोंड उपलब्ध असतात.
काय आम्ही घे म्हणतो. बोल, ह्याला कोण दिला असं तिथं मागितलं मग.
पाहता, हे खोंड खरेदी करायचे असेल तर वारे पाटील यांचा नंबर देतो. नंबर सांगा मालक.
9021405958.
तुमच्याकडे खोंड किती असतात उपलब्ध आठवड्याला?
आपल्याकडे 10 11.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे खोंड खरेदी करायचे असतील तर त्यांच्याकडे उपलब्ध असतात. पाहताय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे खोंड खरेदी करू शकता.
त्या तो पण आपला जे मोठा पलीकडे,
त्याचं काय सांगितलं?
त्याचे 30,000.
मोठ्याच फायनल काय होईल?
हा, फायनल देऊ 27.
ओके. मालक कोणत्या बैलात चाललंय?
ठेवायलाच चाललंय.
या बैलात चाललंय का? कशी मागणी होती काय?
आता मागणी 30-32 पासून सुरुवात केली, पण 37 पत गेलो शेवट. आम्ही 45 सांगतोय.
तुम्ही 45 सांगताय का? तर तुम्ही का या वरात
हा, अरुंदाजीसाठी घ्यायचा होता. हा,
अरुणदाजीसाठी काय म्हणणं आहे मालकाचं?
माल का मला शाळेत बोलावं, पण आता काय होतं आपल्याला घेऊन विकायचं 1500 शेतकऱ्याला द्यायला आपल्याला.
म्हणणं काहीतरी बोलावं, पण
पाहता मी तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील काष्टी बाजारात उपलब्ध असताय.
हा, ऐकत
अशा पद्धतीचं बैल आहे.
थोडा गिरायक माया का मारे, मला का मारे, मला का मारे.
ते समोरचं का चांगलं वासरू होतं, विक्री झाली ना, त्यासाठी लवकर यावं लागतं बाजारात. कितीला मागितलं होतं? 20ला मागितलं होतं का? 2000 फरक पडला. काय 1000 2000 विचार करायचा नाही, एवढ्या लांबून येतो आपण आणि जनावर खरेदी करायचं असेल आवडलं घ्यायचं असतं. जर तुम्हाला कोण खरेदी करायचे असेल तर काचचा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. पाहताय, ते बाजारात अशा प्रकारचे कोंड विक्रीसाठी येतात. आजचा बाजार खूप मोठा भरलेला आहे. पाहताय, फुल बाजार भरलेला आहे आज. काय किंमत सांगितली मालक?
35,000.
मागणी कशी झाली?
मागणी झाली 30,000 रुपयापर्यंत.
द्यायचे केवढ्याला मग फायनल?
देऊ कमी सरस करून.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांचा कोंड आहे हा, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. कोणत्या गावचे मालक?
केंदूर.
पाहता मित्र, तुम्हाला एक खोंड खरेदी करायची असेल शेतकऱ्यांचा नंबर देता येत नाही का? तर मित्रांनो, हा खोंड विक्री झालेला असतो आणि त्यांना कायमस्वरूपी फोन जातात. शेतकरी त्रस्त होतो, त्यामुळे शेतकऱ्यांचा काही नंबर मिळणार नाही. पण तुम्हाला खरंच खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात या. शनिवारचा बाजार असतो, सकाळी 7 ते 8 या दरम्यान आले तर तुम्हाला अशा पद्धतीचे खोंड उपलब्ध होतात. आणि 10 नंतर हे खोंड व्यापाऱ्यांकडे जातात आणि व्यापाऱ्याकडे गेल्यानंतर 4-5 हजारांनी तुम्हाला वाढून एक एक खरेदी करावं लागतं.
जय श्रीराम पहिलवान.
जय श्रीराम.
काय म्हणतात उंडे पाहुणे?
उंडे पाहुणे आलते दावणे म्हणे मित्राची किती इकल्यात किती नाही ती.
असं आहे.
हा आणि आहेत ना 9-10 आहेत ना दाताकडे.
किती आहेत आज? 10 बैल आहेत का? मोठ्या मापाचे. नंबर द्या. असं आहे. पहिलवान काय सांगितलं या जोडीचं?
हा राम राम. यांचं सांगा 70,000.
फायनल काय होईल?
65ला.
65ला. दाताला कशी आहेत?
जुळ्यात.
जुळल्यात का?
हा येत अजून 2,000 कमी करून जवळ झाल्यावर.
जरा तुम्हाला असं आहे.
हा
मित्रांनो आपण आले की पहिलवान डायरेक्टच किमती कमी करतात, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचं असेल तर पहिलवानांचा नंबर देतो.
2,000 डिस्काउंट 65 मध्ये.
नंबर सांगा पहिलवान.
9730845306.
दाजींचं काय चाललंय पहिलवान?
दाजीच काय ना तिकडे दाजी उभे राहिलेत.
जय श्रीराम दाजी, काय चाललंय आज? निवांत वय. किती आहेत आज? काय सांगितलं दाजी यांचं?
त्यांचे 95,000.
फायनल काय होईल?
90ला.
दाताला कशी आहेत? दाताला कामाची गॅरंटी देत आहे?
दाताला चकेत. हा, कामाची गॅरंटी.
किती आहेत म्हणले आज बैल सगळे?
बैल आमच्याकडे 9 आहेत.
9 आहेत का? हे तुमच्या मागचे त्यांचं काय सांगितलं?
त्यांची 41.
41. फायनल काय होईल?
31ला देऊ ना.
हा 31ला देत आहे.
31ला.
कामाची गॅरंटी देत आहे.
हा, दाताला बी चकेत ती.
दाताला कशी आहेत? हा पलीकडले काय किमती सांगितल्या?
ते बी चांगले दाताला. ती दिल्यात 91ला.
कसे दिले? 91ला जोड दिला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर अशा पद्धतीचे बैल काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. फायनल काय होईल? तुम्हाला घेणार ना मला?
दिल्या ती.
शेतकरी आहे, शेतकरी. हे पाहताय मित्रांनो, शेतकरी खरेदीला आलेली इथं. दाजी त्याचं काय सांगितलं बसलेल्याच?
बोला ना. कोणत्याच? ही जोड दिली
बसलोय. जोड दिली का? कशी दिली?
70ला.
70ला. पाहताय मित्रांनो आजचे बाजार इथं अशा प्रकारचे आहेत. राम राम मामा, काय चाललंय? असं आहे. पाहताय मित्रांनो आजचा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. ही सगळी दावण पैलवानांचीच आहे आज. पाहताय अशा पद्धतीने सफर बाजाराची उलट झालं राव, मुलाखत माझीच घ्यायला लागले ते. तुम्ही कोणत्या गावाहून आले? तुम्ही कुठून आले?
पंचायत.
कोणता चॅनल पाहून आले?
काय तुमच्या नाव आहे? मला पण माहिती नाही काय.
बघा आता मित्रांनो, हे शेतकरी इथं आणि बाजारात आलेले तर बैल खरेदीला. काय केलं का नाही खरेदी?
हा हा, एक जोड घेतलेली.
घेतली? कशी घेतली?
हा, 31,000.
किती जण आलेत तुम्ही?
आम्ही 5 जण आहेत.
5 जण येतोय.
हा.
पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीने शेतकरी आलेले आहेत काष्टी बाजारामध्ये.
ए.
कसा वाटला आजचा बाजार?
आजचा बाजार काय एक नंबर बाजार आहे, कडक बाजार आहे.
स्वस्त भेटले का?
नाही, स्वस्त कडक आहे.
कडक आहे?
हा.
कशामुळं?
काय आता कामं चालू झाले मग.
काम चालू झाल्यामुळं.
हा.
तर पाहताय बाजारात अशा प्रकारचे बैल खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असतील तर बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता.
धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
बैल 10 बैल आहेत.
10 बैल आहेत का?
हा.
पलीकडल्या जोडीचं काय सांगितलं?
कोणत्या?
त्या कडच्या.
ते बैल का?
हा,
त्यांचं सांगाया 85 आहेत.
मोठ्या बैलांचं.
हा.
आणि अलीकडले गोरे?
गोऱ्यांचं 95.
95,000ला जोड. दाताला कसे आहेत?
4-4 आहेत.
4-4 आहेत.
हा.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे कोंडे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहताय, तुम्हाला खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मला नंबर सांगा.
9730090925.
आज किती आहेत सगळे?
10 बैल आहेत.
10 बैल आहेत. याचं काय सांगितलं?
तो 6 जाते.
काय किंमत सांगितली?
त्याचे 42,000.
42. फायनल काय होईल?
फायनल 35 आला देऊन टाकू.
हा, यांचं काय सांगितलं?
हे 4-4 जाते.
किमतीच कसं होईल?
यांचं सांगा 85 आहेत.
85. मागणी कशी झाली?
हा, हे 75ला मागत आहेत.
मागत आहेत का?
सगळ्या कामाला बोलीत.
फायनल द्यायचे केवढ्याला?
हा, 80 आले तर देऊन टाकू.
फायनल द्यायचे केवढ्याला? जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हा.
किंमत सांगितली मग?
आम्ही 80,000 रुपये सांगतोय सर.
फायनल काय होईल?
मागते 70-72ला.
70-72 ला मागतात.
हा, 75ला द्यायची.
द्यायची केवढ्याला तुम्हाला? मागणी झाली कशी म्हणले?
मागणी झाली.
70-72 ला.
हा,
थोडं असं वा. दाताला कशी येत?
हा चौसा आहे, हा दुसरा आहे.
या बरं चालून दाखवा.
वाढा पहिले पुढे वाढा, दाखवा बघू द्या. ऐ!
मित्रांनो पाहता हे शेतकऱ्यांचे बैल आहेत बाबळसर परिसरात. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
सरपंचाची
पाहताय
फंड सरपंचाची बैल आहेत.
असं आहे ना?
सरपंचाची एक चौसा, एक दुसरा.
दाताला कशी आहेत म्हणले?
आम्ही पण सरपंच आहे.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं? किशोर शेठ केवढ्याला मागितलं आपण?
माहितलं 20ला.
मग काय म्हणते ती?
तुम्हाला 25.
25. मग घ्यायचंच केवढ्याला?
बघा ना आता 25 आहे का तो?
ऐक.
वासरू छान आहे ते.
हा, याला काय आलं थोडक्यात भागातच नाही.
ओ शिवा शेठ, काय होईल फायनल?
इथून सुरुवात केली.
आता युट्यूब वर गेले थोडक्यात भागत काय तुम्ही ठरवा. काय करायचं फायनल?
जाऊ द्या 20ला, जाऊ दे.
ओ तुम्ही केवढ्याला मागितलं काय किशोर?
20ला माहिती.
आणि हे केवढ्याला म्हणतात?
25.
जाऊ द्या, 22 ला देऊन टाका, मारा ताप.
साहेब एवढं लय माग होईन. हा
हा, जाऊ द्या.
चांगलं आहे बघा ना.
माग हो नाही तर तिकडे तोटा हो. किशोर शेठ माग हो नाही तर तोटा हो, जाऊ दे आता.
पहिलवान.
ठोकले तर मग बघू आपण.
शिवायचं का 20ला? पण मोठा आहे का तर
मित्रांनो, हे खोंड खरेदी करायचे असेल तुम्हाला तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे.
दादा येतो ना, येतो.
आज यांच्याकडे पाहताय एवढ्या प्रमाणात खोंड उपलब्ध आहे.
पळून दाखवा बरं.
पळवा. ओ बाबा उठा, 2 मिनिटं उठा. ओ सारखा साईडला.
काय करायचं?
1200 पाडे.
काय होईल फायनल?
चालला ना शिवाशेटचा व्यवहार. 25 ला द्यायचा.
मित्र तुम्हाला खरेदी करायचं का डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. यांचं काय सांगितलं?
ते आपले नाही, ते किशोर भाऊनी घेतले दुसऱ्यांनी.
हे का किशोर शेटचेत का?
किशोर शेठ आता हे बाजारात होत्या, बेले बाजारात.
हा, यांचं काय सांगितलं? आपले किती त्याच्यात?
आपले हे होते 2.
विक्री झाले ना?
हा झाली झाली.
सगळे किशोर शेटने घेतले.
हा किशोर शेटनी.
जर आज किशोर शेट यांनी हवा केली बाजारामध्ये. तुम्हाला असे कोण खरेदी करायचे असतील तर नंबर सांगा मला.
8788102406.
किशोर शेट केवढ्याला घेतला हो?
नको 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 किशोर भाऊ.
ओ किशोर शेट, आज किती आहेत आपल्याकडे विकायला?
हा बोला. आज आहे 7-8 आहेत.
8 आहेत का?
हा.
काय दर लावलाय बरं पलीकडले पांढऱ्याचं बारक्या?
तो मोठा 35 ला घेतलाय.
हा, विकायचं केवढ्याला?
देऊ आता 1000 2000 उरले देऊन टाकायचे इथं.
मित्र तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किशोर शेट नंबर सांगा.
9158692306.
सगळे किती आहेत आज?
आज 2, 4, 6, 7 आहेत.
7 आहेत का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे कोंड आहेत त्यांचे. तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बेले बाजार किती आणणार आहेत आता सगळे विकायला?
सगळे राहतील ना आता 20-25 राहतील.
सांगितली किंमत?
सांगा 65,000 आहे दोन्ही.
फायनल द्यायची केवढ्याला?
देऊ 55,000.
दाताला कशी आहेत?
दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत का?
हो.
मित्रांनो तुम्हाला कोण खरेदी करायची असतील तर अशा प्रकारचे कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा मला.
9156 777463.
हा. मित्रांनो तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. राहुल शेट काय सांगितलं होतं त्यांचं?
त्यांचं सांगा 1,20,000 आहे. 20,000.
1,20,000. फायनल काय होईल?
फायनल द्यायचं 95ला.
95ला. दाताला कशी आहेत?
आदत दोन दात.
आदत आणि दोन दात.
समजा कामाला चालू होतं गाडीला ह्याला वकरला ह्याला.
मागणी कशी झाली हो?
हा 80ला मागे देत.
80ला. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे कोंडे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता क्वालिटी पहा.
सर
नंबर सांगा मालक.
8856836003.
मित्रांनो तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा पद्धतीचे खोंड आहेत.
त्यांचं काय सांगितलं?
कोणत्या तो दिला शेट, तो 61ला दिलाय.
कसा दिला? 61ला दिला. दाताला कसा होता?
हा आदत आहे.
आदत. पलीकडले
ती तीन आपल्यावाले इथं, ह्यो नाही आपल्यावाला, ते पलीकडले तीन दिले ते.
पलीकडले तीन आपले का? त्यांचं काय लावलं होतं?
ही 70ला दिले.
70ला का जोड?
हा हा, ही जोड.
पाहताय मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. 70,000ला हा जोड विक्री झालेला आहे आणि त्याचं
ती 42ला दिला.
42ला.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर हे बाजार खरीद डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. विकायचेत का ते? विकायचेत का?
नाही नाही, त्यांना मालकाला घ्या म्हणते ते.
विकायचेत का? केवढ्याला द्यायचे? पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे दर सांगतात. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली मालक?
65 सांगतो त्याचे.
65 सांगितले. फायनल काय होईल?
फायनल देऊ 55 4.
मागणी कशी झाली?
मागणी 45 पर्यंत मागतात.
मागतात का?
हा, माग.
कोणतं गाव तुमचं?
बोर.
शेतकरी आहेत ना?
हा, शेतकरी.
मित्रांनो, तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल त्यांचा नंबर दिला तर मग तुम्हाला लय फोन येणार कायमस्वरूपी. ऐकला तर येतील, चालेल का?
चला, असू दे की त्याला.
हा नंबर सांगा.
9890152071.
मित्रांनो, तुम्हाला कोण खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि हा कोट खरेदी करा. तिथे
ही 1 लाख रुपयाला मागायचे.
जोड ना?
हा.
आपलं काय म्हणणं आहे?
काय बी बाहेर विकायला पाहिजे.
1 लाखाच्या पुढेच.
हा.
हा, कडेची जोडीच काय सांगितलं?
त्यांचं बी 1 लाख रुपये सांगतोय.
1 लाख रुपये सांगितलं. दाताला कशी ती?
ती दोन दोन आहेत आणि ही दोन दोन आहेत.
हा, यांचं काय सांगितलं? एकटाच आहे.
ही एक आहे या.
हा, काय सांगितलं त्याचं?
त्याचं 40.
40. जोडीचं
त्या जोडीचं 70.
70. जर तुम्हाला अशा पद्धतीचे बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय, अशा पद्धतीचे बैल काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. दादा कुठे गेला आज?
काय नंबर?
हा, सांगा नंबर.
96.
हा, सांगा सांगा नंबर.
96 89 85 60 18.
जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मामा?
किंमत सांगाय 26,000 आहे त्याची.
फायनल काय आहे?
फायनल 21ला मागे द्या आणि 22.5ला द्यायचं.
जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर मामाचा नंबर देतो. नंबर सांगा मामा.
7498458188.
ओके. पाहता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. तुम्हालाही बैल खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात खूप मोठ्या संख्येने आलेली आहेत. पाहताय पाहताय. राम राम.
राम राम मामा.
राम राम.
काय चाललाय बाजार? हे मालक मागत आहेत का?
हा.
कितीला मागत आहेत? देऊन टाका ना.
चाललंय कमी जादा.
काय म्हणतात ते?
ते 22 म्हणतात.
मी 22 म्हणलोय.
आणि तुम्ही काय म्हणताय?
ते माझे 12ला.
कोणचा?
ठीक आहे.
हे का? आता या परी या पर्याला परवडलं पाहिजे.
नाही.
वाहतूक आहे तिथं घेऊन केवढ्या लिकन
नाही.
ओ वाहतूक किती होईल तुम्हाला त्या बाईला?
बघा. वाहतूक 1500 रुपये, 2000 खर्च येतो पावती सगळं.
2000 खर्च पावती सगट.
हा.
द्यायचे ना.
पावती सगळं 2000.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे पहिले.
द्यायचे ना, द्यायचे.
ना ना.
यांचं काय सांगितलं
काय मागायला तुम्ही काय शेळी करू?
देऊ पैसे.
मामा? यांचं काय सांगितलं?
त्यांचे 90,000 म्हणतो.
जोडीच फायनल काय होईल?
हा. फक्त 1000 2000 कमी.
हा, पलीकडली जोड?
त्यांचे तेवढेच.
त्यांची तेवढीच. कडच?
ते 1,20,000 म्हणतो पलीकडे.
1,20,000. पाहता मित्रांनो, आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत.
हा, ते जास्त.
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
आम्ही द्यायला म्हणलं लगेच तुम्ही लयच.
अरे हा म्हणा.
जय श्रीराम नाना. काय सांगितलं यांचं?
सांगायला 6 लाख.
हा, 6 लाख रुपये.
6 लाख रुपये. हा.
पाहताय मित्रांनो, हे बैल पाहताय, अशा पद्धतीचे बैल आहेत. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. बैलांची क्वालिटी पाहून घ्या.
सोड.
पाहताय, खूप मोठ्या मापाचे बैल आहेत. शांत आहेत का स्वभावाला मार्केट?
हा, नाही ना, शांती.
दाताला कशी आहेत?
पुण्या पाडून नेटक्याच उघडलं.
फायनल द्यायचे केवढ्याला?
4 लाखाला.
मागणी झाली कशी?
मागणी 2.5-3 लाखाची होऊन गेली.
2.5-3 लाखाची होऊन गेली. पाहताय मित्रांनो, हे बैल मोठ्या मापाचे, तुम्हाला खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे. पाहताय, नंबर सांगा.
96 04 08 45 72.
हा. हा. मित्रांनो, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हे या खोंडाचं काय सांगितलं? कोणाचं आहे खोंड? खोंड
कोणाचे 30,000.
30,000 सांगितलं. फायनल काय होईल? फायनल काय होईल?
25 पर्यंत.
25 पर्यंत. मागणी कशी झाली?
20 पर्यंत म्हणतो.
मागते तर. तर तुम्हाला खोंड खरेदी करायचं असेल तर या मामाचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.